Ajit Pawar यांना मोठा झटका. मावळमध्ये पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. एकशे सदतीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. शरद पवारांची मोठी खेळी. पाहूया नेमका विषय काय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती अजित_पवार गटाला हा फार मोठा झटका आहे. मावळमध्ये अजित_पवार गटातील एकशे सदतीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. आमदार सुनील अण्णा शेळके यांना सुद्धा हा एक मोठा झटका मानला जातो. मावळमधील ते सध्याचे आमदार असून ते अजित_पवार गटाचे आमदार आहेत आणि त्यामुळं या अजित_पवार गटाला हा फार मोठा झटका असणार आहे आणि शरद पवारांची फार मोठी खेळी असल्याची चर्चा आत्ता सध्या आहे. पक्ष संघटनेमध्ये कार्यरत असणाऱ्या या एकशे सदतीस लोकांनी राजीनामे दिले असल्यामुळं अजित_पवार गटाला फार मोठी हानी पोहोचणार आहे. सध्या लोकसभेच्या इलेक्शनची तयारी चालू आहे आणि अशा लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवारला हा फार मोठा झटका आहे. ही अतिशय महत्त्वाची आणि ताजी घडामोड आहे. लोणावळा शहराध्यक्षपद दुसऱ्याला दिल्यामुळं मोठी विरोधामध्ये ही लाट तयार झालेली आहे.